नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण झटपट अशी शेंगदाण्याची सुकी चटणी करणार आहोत. चला तर मग चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा जिरे, दहा बारा लसूण पाकळ्या, दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल. आता चटणी बनवण्यासाठी पॅनमध्ये शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. आता शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता शेंगदाणे थंड झाले की याच्या साली काढून घ्यायचे. आता शेंगदाणे सोलून झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे, लसूण पाकळ्या, जिरे, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घालून हे सर्व वाटून घ्यायचे. आता इथे शेंगदाण्याची चटणी वाटून झालेली आहे. त्यानंतर आता पॅनमध्ये तेल घालायचे. आता तेल थोडेसे गरम झाले की यामध्ये वाटून घेतलेली शेंगदाण्याची चटणी घालायची. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून चटणी एकात दोन मिनिटे हलकी परतून घ्यायची. आता आपली झटपट अशी शेंगदाण्याची सुकी चटणी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.